Chhatrapati Shivaji Maharaj stadium समोर असलेल्या हॉटेल ककूनच्या पार्किंगमध्ये असलेल्या जनरेटरच्या बॅटऱ्या अज्ञात महिला चोरट्यांनी लंपास केल्या आहेत. चोरीची घटना ही CCTVत कैद झाली आहे. सदर चोरीची घटना ही मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी राहुल परशुराम मोरे राहणार हरिपूर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि याबाबत अधिक माहिती अशी की विश्रामबाग परिसरात महिला चोरट्यांनी काही दिवसांपूर्वी उच्छाद मांडला. त्यानंतर आता SANGLI शहरात देखील महिला चोरट्या सक्रिय झाल्याचं चित्र आहे. शहरातील आमराई रोडवर असणाऱ्या हॉटेल ककूनचे जनरेटर बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये आहे. मंगळवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास दोन अनोळखी महिला या ठिकाणी आल्या आणि त्यांनी जनरेटरच्या 10,000 रुपये किमतीच्या बॅटऱ्या चोरून नेल्या. बुधवारी सकाळी सदर चोरीची घटना निदर्शनास आली आणि त्यानंतर हॉटेलचे कर्मचारी राहुल मोरे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दोन अज्ञात महिला चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.